सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी मला आत्तापर्यंत सेवेत आल्यापासनं महाराजांचे जे साक्षात्कार झाले आहे, जे अनुभूती आले आहे, त्या सर्व काही सांगणार आहे. बघा, मी महाराजांकडे कधीच काही मागितलं नाही की मला पैसा द्या, हे द्या, पण स्वामींनी मला खरंच खूप भरभरून दिलं आहे. जेव्हा माझे मिस्टर सेवेमध्ये नव्हते, ते सेवा करत नव्हते, तेव्हा मी खूप रडायची. महाराजांना रोज प्रार्थना करायची की त्यांना सेवेमध्ये घ्या, त्यांच्याकडून तुमच्या चरणाची सेवा करून घ्या. मला धन नको, दौलत नको, काहीच नको, फक्त आणि फक्त तुमच्या चरणाची सेवा आमच्याकडून घडून घ्यावा, त्यांना सेवेकरी बनवा. यासाठी मी खूप प्रयत्नही केले आहे. 11 गुरुवार व्रत केलं आहे, 108 स्वामी पारायणही देखील केले आहे. मी जेव्हा 11 गुरुवारचं व्रत करत होती त्यावेळेस माझा पहिला गुरुवार हा खूप छान गेला. दुसऱ्या गुरुवारी महाराजांनी मला खूप छान प्रचिती दिली. ती म्हणजे की मी महाराजांसाठी चाफ्याचे फुले घेऊन आली होती. आम्ही फिरायला बाहेर गेलो होतो, त्यावेळेस काय झालं की मला चाफ्याचं झाड दिसलं आणि उद्या गुरुवार होता म्हणून मी यांना बोलली की महाराजांना चाफ्याचे फुले खूप आवडतात, आपण हे घेऊया. हे म्हटले नको, कोणीतरी तुला बोलन, घेऊ नको. पण मी काही ऐकलंच नाही, तर ती चाफ्याचे फुलं घेऊन घरी आली आणि दुसऱ्या दिवशी महाराजांसाठी त्या फुलांचा हार बनवला. पूजा वगैरे सर्व काही मांडली. महाराजांना बोलली की स्वामी त्यांना आता तरी सेवेमध्ये घ्या, माझी विनंती ऐका. कळकळून मी जोपर्यंत स्वामीचरित्र वाचत होती ना तोपर्यंत मी रडत होती, मला खूप रडू येत होतं. आणि त्यानंतर संध्याकाळी जेव्हा मी बघितलं ना तर जो मी हार केला होता त्या हारातले सर्व फुलं हे सुकले होते, पण जो उजव्या हाताचं महाराजांचं फूल होतं ना ते सुकलंच नव्हतं, ते फूल तसंच होतं. ही माझी पहिली महाराजांची प्रचिती होती. त्यानंतर ते सेवेला लागले होते. त्याचबरोबर काय झालं की जेव्हा मी केंद्रामध्ये आपलं हे बसतात, पारायण बसतात, सप्ताह असतो, त्यावेळेस मी तेथे रोज मी गुरुचरित्राला नाही बसू शकली, कारण माझ्या घरापासनं केंद्र हे लांब होतं, त्यामुळे नाही बसू शकली. मग मी रोज माझं काम आवरलं की मी स्वामीचरित्र प्रहरे सेवेसाठी जात होते. एक दिवस काय झालं की मी त्यांना घेऊन गेली होती, पण त्यांनी मला बाहेर सोडलं आणि ते आतमध्ये आलेच नाही. मी त्यांना म्हटलं की चला ना महाराजांचं दर्शन घेऊया, तुम्ही पण दर्शन घ्या. पण ते म्हटले नाही, तू घे, तू जा.
मी नाही घेत. ते निघून गेले. मला खूप वाईट वाटलं की किती जण येतात इथे, सुख प्राप्ती करतात, त्यांच्या मनाला शांती भेटते आणि एवढं यांचं काय पाप असेल की महाराज त्यांना चरणाजवळ घेत नाही आहे. मी खूप आतमध्ये गेले, महाराजांना मुजरा केला, महाराजांपाशी खूप रडली, स्वामी त्यांना घ्या आता तरी, असं का बरं करता आहे, माझा एवढा अंत बघू नका. मी स्वामींना अशी कळकळून विनंती केली. त्यानंतर संध्याकाळी मी त्यांना म्हटलं की आरतीला तरी या, पण ते आरतीला न येता मुलींना घेऊन बाहेर फिरायला गेले आणि त्यांनी सहज मुलीला माझ्या उचललं वरती, तर तिचा हात हा इथनं हे झाला, निघला, म्हणजे असं ओढला गेला, जॉईंटमधून तो निघला गेला. त्यावेळेस ते माझ्याकडे आले, म्हणे की ती हात धरत नाही. मी पळत गेली, महाराजांची विभूती आणली, तिला विभूती लावली, डॉक्टरकडे गेलो, तिथे एक्सरे वगैरे सर्व काही काढलं, ते सर्व नॉर्मल आलं होतं. मग आम्ही घरी आलो, पण तिचा हात काही बसला नव्हता, ती रडत होती. त्यानंतर सकाळी मी उठली, महाराजांची देवपूजा केली आणि महाराजांना विनंती केली की स्वामी, हे तुमचं बाळ आहे, माझं नाही, त्याला प्लीज बरं करावं. मला नाही माहीत त्यांनी मनामध्ये काय बोलले स्वामींना आणि ते आंघोळीसाठी निघून गेले आणि मी मुलीला घेऊन बसली होती आणि मी सहज तिच्या हाताला हात लावला तर तिचा हात कट दिशी वाजला. हा वाजल्यानंतर ती हात धरू लागली, काही असं उचलू लागली, आधी ती काहीच उचलत नव्हती. त्यानंतर मी त्यांना जोरात आवाज दिला की हिना हात पकडला आहे, ही हात हलवती आहे. त्यावेळेस ते आंघोळ करता करता पळत आले आणि स्वामींना त्यांनी लोटांगण घातलं. त्या ओल्या अंगावरती स्वामींना लोटांगण घातलं. तेव्हापासून ते सेवेला लागले. महाराजांची ही माझी खूप मोठ्या माझ्या जीवनामधला स्वामींचा हा माझ्या जीवनात खूप मोठा अनुभव आहे की ते ह्या क्षणापासून सेवेला लागले महाराजांच्या. आता ते 3 अध्याय आणि एकच माळ करतात, एवढीच सेवा करतात, पण करतात. यातच माझा खूप समाधान आहे की ते करतात. त्यांना पण महाराज कळू लागले आहे, महाराज त्यांना कळाले आहे. मी स्वयंपाक करताना महाराजांचं नामस्मरण करते आणि जी काही सेवेची विभूती आहे ती पण भाजीमध्ये पोळीमध्ये टाकते आणि ती त्यामुळे सात्विक विचार तयार होतात. जे निगेटिव्ह विचार आहे ते आपल्या शरीरातून कमी होत असतात, त्यामुळे त्यातही त्यांना त्याचा खूप फायदा झालेला मला दिसला आहे. त्यांना अगोदर खूप राग यायचा, खूप चिडचिड करायचे, पण ते आताही खूप शांत, खूप कमी झालं आहे. हा एक माझा खूप मोठा अनुभव आहे. त्यानंतर मी महाराजांसाठी एक स्टँड आणलं होतं, म्हणजे महाराजांना बसण्यासाठी. जी महाराजांची माझ्याकडे छोटीच पितळी मूर्ती आहे, ते बसण्यासाठी मी केंद्रात गेली एक दिवस, तिथे मला दिसली, मध्ये स्टँड दिसलं ते महाराजांना बसण्यासाठी, मला ते खूप आवडलं. माझे स्वामी याच्यामध्ये किती छान दिसतील हे मी इमॅजिन केलं आणि लगेच ठरवलं की मी हे घेणारच आणि मी ते लगेच घेऊन घरी आले. स्वामींना म्हटलं, स्वामी तुमच्यासाठी एक गोष्ट आणली आहे, तुम्हाला आवडती की नाही मला माहीत नाही. पण काय झालं ना, दुसऱ्या दिवशी मी जेव्हा अभिषेक केला, मूर्तीवरती अभिषेक करून सर्व लावून हिना अत्तर वगैरे लावून त्या स्टँडवरती महाराजांची मूर्ती ठेवली. मूर्ती ठेवल्यानंतर मी म्हटलं फोटो काढून बघूया आता. फोटो काढला, मी आरती केली. आरती केल्यानंतर फोटो काढला आणि त्यात मला असं दिसत होतं की महाराजांच्या पाठीमागे तीन तोंडे, हे मला म्हणजे महाराज तर त्यांची हे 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 दिसणार ना सावली, आपली सावली एकच दिसणार, पण महाराजांच्या पाठीमागे तीन तोंडे का बरं दिसत आहे मला काही कळालंच नाही. मी म्हटलं की म्हणजे असं माझा भास असेल असं मला वाटलं. पण काय झालं ना, मी ते फोटोमध्ये पण माझं फोटो काढताना ते कॅप्चर झालं आहे. पण दुसऱ्या दिवशी मी पुन्हा बघितलं, पण मला ते आत्तापर्यंत त्या दिवसानंतर परत ते कधीच दिसलं नाही, फक्त त्या दिवशी दिसलं. कारण महाराजांनी त्या दिवशी सांगितलं की तू आणलेलं मला खूप आवडलं आहे. हा महाराजांचा माझ्यासाठी संकेत होता. दत्त महाराजां तिथे दिसले हे नंतर मला कळालं. त्याच्यानंतर मला दिसलं नाही ना, त्यानंतर मला हे कळालं. त्यानंतर माझा दुसरी प्रचिती म्हणजे गुरुवार होता. गुरुवारी मी महाराजांसाठी अभिषेक करत असते, म्हणजे रोजच करते, पण गुरुवारी पुरुष सुक्ताचा 16 वेळेस स्त्री सुक्ताचाही अभिषेक मी महाराजांच्या मूर्तीवरती करत असते. तर त्या दिवशी काय झालं ना की मी अभिषेक करत होती. अभिषेक करता करता काय झालं, माझं लक्ष नव्हतं हा, मी दुसरीकडेच हे म्हणजे माझे मंत्र चालू होते, बोलत होती, माझं पूर्ण पाठ आहे ना, त्यामुळे मी बोलत होती. दुसऱ्या देवांना अष्टीगंध वगैरे दुसरी फुले वगैरे ठेवून ते सर्व पूजा करत होती. इकडे अभिषेक महाराजांचा चालू होता. तर काय झालं ना की मी ते नंतर जेव्हा माझं सर्व काही झालं ना, माझं पूर्ण वेळेस वाचून झालं, त्यावेळेस मी बघितलं ना तर महाराज म्हणजे तुम्ही बघू शकता, मी खोटं काहीच सांगत नाही, ताटामध्ये महाराजांची प्रतिमा मला तयार झालेली दिसली. महाराजांना मला दाखवलं की तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचत आहे, पोहोचली आहे. ती प्रतिमा महाराजांची त्याच्यात तयार झाली. त्यानंतर दिव्यामध्ये रोज तर असे वेगवेगळे आकार होतातच, पण एक दिवस ना डायरेक्ट महाराजांची मला प्रतिमा मूर्ती त्या दिव्यामध्ये तयार झालेली दिसली. त्यानंतर सोमवारी महाराजांची नाग असलेला अशी मी शिवमंदिरामध्ये गेली होती. शिवमंदिरात गेल्यानंतर तिथे मी शिवपिंडीवर देखील महाराजांनाच बघत असते. कुठेही गेलं ना, कोणत्याही देवताचा फोटो मूर्ती काही असो, मला त्याच्यात महाराजच दिसतात. मी महाराजांनाच बघते, कारण महाराजांशिवाय मी दुसरं कोणाला बघूच शकत नाही. कोणत्याही याच्यामध्ये मी माणसामध्ये देखील स्वामींनाच बघत असते. मी शिवलिंगावर अभिषेक करताना असं मनात होतं की स्वामी ते बसलेले आहे, स्वामीवरती मी अभिषेक करत आहे, असं मी करत होती. त्याच वेळेस मी जेव्हा घरी आली ना तेव्हा बघितलं तर दिव्यामध्ये तुम्ही पण बघू शकता, मी दाखवलं आहे, दिव्यामध्ये नागा नाग फणी असलेला खाली शिवलिंग आणि नाग असलेली प्रतिमा तयार झाली. तीही सेवा स्वामींनी माझी स्वीकारली. अशा माझ्या जीवनामध्ये स्वामींचे खूप खूप म्हणजे आत्तापर्यंत आलेले अनुभव आहे. स्वामींनी खूप वेळेस प्रत्यक्षात दर्शनही दिले आहे. ज्यावेळेस नवीन सेवेमध्ये आली होती ना त्यावेळेस मी कॉलेजला जात होती. कॉलेजला जायची, आमच्या घरापासून 1 किलोमीटर अंतरावरती महाराजांचं केंद्र होतं. तिथे ना जेव्हा सप्ताह बसला ना तेव्हा जे सेवेकरी याला बसतात ना गुरुचरित्र पारायणाला, ते त्यातलं कुणी पण येऊन सकाळी महाराजांची म्हणजे सर्व साफसफाई करून महाराजांचे प्रतिमा पुसून त्यांना गंध लावून म्हणजे पूजा, सकाळची पूजा ती करत असतात. तेव्हा मला काय वाटायचं ना की मीच केली पाहिजे, ती माझ्याकडूनच झाली पाहिजे, मी ती करणारच, असं माझ्या मनामध्ये यायचं. मी सकाळी खूप लवकर उठायची. सकाळी लवकर उठून मी आवरायची, घरची देवपूजा करून लगेच सायकलवरती केंद्रात जायची, तिथं करायची. पहिल्या दिवशी काय झालं ना, मी एकटीच होती केंद्रात, 6 वाजले होती, अंधारच होता, थंडीचे दिवस होते त्यामुळे अंधारच होता आणि मी एकटीच होती, बाकी कोणीच आलेलं नव्हतं. मी आवरत होती, महाराजांची प्रतिमा पुसली, महाराजांना गंध लावला, खाली मी झाडून घ्यायला लागली. बसकर उचललं ना तर त्या खाली मला महाराजांनी साक्षात दर्शन दिलं. म्हणजे एक असा एवढासा असा साप होता, त्याचा म्हणजे आपण रेग्युलर जो साप बघतो तसा नव्हता, वेगळा होता. तर त्याचा निम्मा आकार हा महाराजांचा फोटोच्या मागं असं निळसर असतं बघा, तसा निळा होता आणि पुढं भगवा होता, असा त्याचा आकार होता. आणि मी तिथेच त्यांना नतमस्तक झाले, दर्शन घेतलं आणि लगेच तो जो साप होता तो गुरुचरित्र ग्रंथामध्ये गेला. तिथे जे ग्रंथ ठेवलेले असतात ना त्याच्या खाली गेला. तेव्हाच कळलं की स्वामींचा हा साक्षात्कार आहे. पण माझ्या मनामध्ये काय होतं माहिती का, मला आता बघू स्वामी दुसऱ्या दिवशी पण असं देतात की नाही, मी खूप लवकर जाईल असं माझ्या मनामध्ये होतं. मी दुसऱ्या दिवशी पण खूप लवकर गेली, तेव्हा पण एकटी नव्हती. आणि दुसऱ्या दिवशी खरंच तसंच झालं. पुन्हा मला तोच माझ्या वट्यावरती दिसला, मला महाराजांच्या तिथे तसाच सेम दिसलं मला. मी खूप घाबरली, भीती पण वाटती. महाराज जेव्हा असे दर्शन देतात ना तेव्हा आपल्याला भीती पण खूप वाटत असते. अशी माझ्या जीवनात महाराजांचे खूप असंख्य असे अनुभव आहेत. तुम्हाला असे अनुभव येत असेल तर आपल्या चॅनलवरतीही शेअर करा. माझा नंबर मी दिलेला आहे, तुम्ही त्याच्यावरती मला कॉलही करू शकता आणि व्हॉट्सॲपलाही तुम्ही सांगू शकता. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.